तर माझ्यासोबत अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक श्री आनंदराव काळे सर आहेत. काळे सर, राजू त्यांनी आरोप केला की बँकेच्या ठेवी ज्या आहेत असुरक्षित आहेत किंवा ठेवी कमी झाल्या, अशाने तर लोक सकाळपासून लई लावतील आमच्या ठेवी वापस द्या, याला तर बँकेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊन राहिलं. याच्यावर काहीतरी बोलला लागेल ना तुम्हाला?
बँकेच्या ठेवी एकदम सुरक्षित आहेत. बँकेच्या ठेवी एकदम व्यवस्थित ठिकाणी आम्ही म्हणजे ठेवलेले आहेत. म्हणजे गव्हर्नमेंटच्या FD आहेत तिथे ठेवलेल्या आहे, गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंटच्या ह्याच्यात केलेल्या आहे. त्यामुळे ठेवीला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आणि कुठल्याही प्रकारचं बँक ही लॉसमध्ये नाही, बँक ही प्रॉफिटमध्ये आहे. बँक ही 59 कोटी रुपयांनी प्रॉफिटमध्ये आहे. आपल्या 2400 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. जेव्हापासून Bachhu Kadu सत्तेत आलेले आहेत तेव्हापासून साधारणतः रेशो जर पाहिला 200-222 कोटी ही हे बँक हे प्लसमध्येच चाललेली आहे. म्हणजे जेव्हा 2022-23 मध्ये 1900 कोटी होते, आज म्हणजे 2200 कोटी रुपये, 2200 कोटी 22 म्हणजे 2222 अशा रेशोनी ग्राफ वाढलेला आहे, जो की आजपर्यंत 21, 22, 23 मध्ये कधीच वाढलेला नव्हता. 200-200 कोटीने आम्ही प्लस होत चाललो. त्यामुळे ठेवी ह्या म्हणजे लोकांच्या सुरक्षित आहे. काही लोकांच्या कोणाच्या काही बाईटमुळे, कोणाच्या स्टेटमेंटमुळे काही लोकांचे अर्ज आलेले आहेत आमच्याकडे, ते आम्ही आता त्याच्यावरती चर्चा करू. त्या जर ठेवी केल्या म्हणजे जर वापस गेल्या त्याच्यासाठी आम्ही न्याय मागू लोकांना की अशा पद्धतीने बँकेचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. त्या बाबतीत आम्ही काय कारवाई करतोय त्याचं डिसिजन ठरवू जरा.
तर गोष्ट अशी झाली आहे की म्हणजे बँकेची तुमची समजा बैठक वगैरे राहते, त्यात कोणते धोरणं ठरत नाही. इतकं असल्यावर तुमचे जे संचालक मंडळी हे बेकाम भत्ते घेऊन राहिले, हाही आरोप होणार राजे तुमच्यावर.
बँकेचं भत्ते जे असते तर प्रॉपर एक मीटिंग काढावं लागतं. 7 दिवसा अगोदर नोटीस दिल्या जाते, 7 दिवसा अगोदर विषय सूची दिल्या जाते. त्याच्यानंतर एक त्याच्यामध्ये असते सिटिंग फी असते, प्रवास भत्ता असते, TADA असते. हे सगळ्या गोष्टी जर असतात, जर एखाद्या मीटिंगचा कोरम पूर्ण नाही झाला तर त्यांना सिटिंग फी घेता येते, प्रवास भत्ता हा वापस केला जाते. मीटिंग काढल्याशिवाय कोणी जर भत्ते काढत असेल तर ते कुठलीच बँक, आमची साधारण पतसंस्था जर असलं तर अलाउ करत नाही. तुम्हाला ऑन रेकॉर्ड सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवाव्या लागतात. असे भत्ते विदाऊट मीटिंगच्या शिवाय भत्ते काढता येत नाही. तर सन्माननीय संचालकांनी आमच्यावरती जो आरोप केला आहे तर कुठल्या मीटिंगचे कुठले भत्ते काढले याचे पुरावे त्यांना द्यावे, आम्ही त्याच्यावरती उत्तर देऊ.
नाही, आता तुम्ही हे म्हणजे उत्तर देऊ, पण हाही तुमच्यावर अजून याले संगमंग माझा प्रश्न आहे तुम्हाला. अरे तुम्ही कागदपत्र असं दाखवत नाही हो, म्हणजे खुल्या टीव्ही चॅनल मुलाखत ऐकली त्या भाऊची तर.
<clears throat> कसं असते, एखादी मीटिंग जर असली किंवा एखादा विषय जर असला तर तो या म्हणजे पहिल्या मीटिंगमध्ये ठरल्यानंतर तो कन्फर्म करायसाठी दुसऱ्या मीटिंगमध्ये असतो. त्याला मागील सभेचे इतिवृत्त असं म्हटलं जाते. आणि कुठल्याही मीटिंगचा पहिला अजेंड्यावरती विषयच तो असतो की मागील सभेचे इतिवृत्त जे आहे कायम करणे. त्याच्यानंतर पुढील आजच्या सभेचं नवीन विषयसूची ही वाचल्या जाते. तर जेव्हा ही विषयसूची कन्फर्म म्हणजे करतो आपण, मागील सभेची विषयसूची जे कन्फर्म करतो त्यात पूर्ण डिटेल माहिती दिली जाते. हे मी समजू शकतो की सामान्य लोकांना दिली जाऊ शकत नाही, पण जे संचालक आहेत त्यांना आम्हाला ती माहिती द्यावंच लागते आणि ते माहिती वाचूनच ते विषय कन्फर्म केला जातात. तर त्याच्यामुळे हा जो आरोप आहे या आरोपाला काही तथ्य नाही आहे की कुठले डॉक्युमेंट भेटत नाही, काही भेटत नाही. कारण ठराव घेणारे कोण आहेत? आम्ही संचालक लोकच आहोत ना. की अध्यक्ष उपाध्यक्ष एकटे ठराव घेतात का? एखाद्या मीटिंगचा कोरम झाल्याशिवाय ती मीटिंग सुद्धा सुरू होत नाही. मग कुठले कागदपत्र मिळत नाही हे मला त्यांनी सांगावं.
आता गोष्ट अशी झाली की आज मी एका स्थानिक न्यूज चॅनलवर भातकुलीचे सन्माननीय संचालक जे भातकुली तालुक्याला रिप्रेझेंट करतात हरिभाऊजी मोहोळ काका, वैयक्तिक चांगलं मी त्याले त्यानं सांगितलं की लवकरच आम्ही बच्चू भाऊचा म्हणजे हिशोब दाखवू म्हणे, काहीतरी कच्चा चिट्टा असं काहीतरी म्हटलं बा त्यानं.
ते कुठल्या ब्राह्मणांपासून मुहूर्त काढतायत आणि त्या मुहूर्ताची मला वाट राहील आणि मला तो चिठ्ठा बिठ्ठा वाचायला आवडेल. त्यांनी ती तारीख आणि वेळ त्यांनी जरा डिक्लेअर करावं आणि तो चिठ्ठा बिठ्ठा काढावा, जेणेकरून आम्हालाही आमच्या चुका झालेल्या समजता येईल आणि त्याच्यावरती आम्ही चुकलो की बरोबर हे ठरवता येईल.
आजच्या पत्रकार परिषदेत एकूण मध्यवर्ती बँकेतल्या साऱ्या प्रकरणावर आम्ही कोणते कोणते कामं केले याच्यावर त्यानं पुरा अभ्यास केला आणि सदर प्रकरणाबद्दल आम्ही उच्च न्यायालयात लवकरच दाद मागणार आहोत. आता न्यायालयाचे कोणता निर्णय त्यांना टाइम सांगेल, पण सहकार क्षेत्रातल्या महत्वपूर्ण असणारे एडीसी जे भल्लीच माझ्या एक इकडे वरते दुसरा तिकडे वरते, पण याच्यात तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रात आणि विशेषतः जे जे त्या ठिकाणी ठेव्या ठेवल्यात की नाही याची छाती धकधक करून आली. पण आनंदराव बोलताना सांगितलं की तुमच्या साऱ्या साऱ्या ठेवी ह्या सुरक्षित आणि तुमचा रुपया बुडणार नाही याची मात्र आम्ही तुम्हाला हमी देतो.